काश्मीर येथील पुलवामा हल्ल्याचे चोख प्रत्युत्तर दिल्याबद्दल भारतीय सैन्य दलाचे आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात विविध संघटना व नागरिकांकडून अभिनंदन करण्यात आले. हल्ल्याबाबतची माहिती प्रसारमाध्यमांमधून जाहीर होताच मालवण शहरात आज जल्लोष करण्यात आला. दुपारी बाराच्या सुमारास शहरातील भाजप कार्यकर्ते तिरंगा घेऊन भरड नाक्यासमोर एकत्र आले. त्यानंतर भारत माता की जय, भारतीय सैनिकांचा विजय असो अशा घोषणा दिल्या. तसेच भारतीय सैन्य दलाच्या कारवाईचेही अभिनंदन आणि स्वागत करण्यात आले.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
दोडामार्ग येथे या घटनेच्या समर्थनार्थ गांधी चौकात व्यापारी व नागरिकांनी फटाके फोडून जल्लोष साजरा केला.
आज आमच्याकडे या भारत देशाचे सन्माननीय पंतप्रधान याने जसं सगळं देशवासियांना अपेक्षित होतं त्याप्रमाणे आज त्यांनी कृत्य करून दाखवलं दाखवलेलं आहे आणि पाकिस्तानचे जवळजवळ सगळे आतंकवादी अड्डे त्याने नास्तनाबूत करून टाकलेले आहेत आणि जवळजवळ चारशे आतंकवादी यांना पूर्णपणे खाली झोपवलेलं आहे. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं प्रत्येक भारतीयांना आज गर्वाने म्हटलं पाहिजे, आमचे पंतप्रधान जे आहेत ते देश चालवण्यास सक्षम आहेत.
आपली व आपल्या कुटुंबाची काळजी आता आमची. General insurance, IFFCO Tokio, United India Assurance Company Limited, L I C, Lokmanya multipurpose cooperative society limited, प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए, नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ, W W W dot Lokmanya society dot O R G. तसेच देवगड येथील युवा युथच्या कार्यकर्त्यांनी मोटारसायकल रॅली काढत जल्लोष केला.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है.
देवगड एस टी स्टँड येथे सर्व कार्यकर्ते, ग्रामस्थ, व्यापारी यांनी पुलवामा येथील शहीदांना श्रद्धांजली वाहिली.
आज खऱ्या अर्थाने आपल्या जवानांना या ठिकाणी श्रद्धांजली भारतातर्फे मिळालेली आहे. त्या श्रद्धांजलीनिमित्त आपण दोन मिनिटं सर्वांनी शांत राहून त्यांना श्रद्धांजली वाहूया.
भारतीय हवाई दलाने केलेल्या पराक्रमाला देवगडवासियांचा सलाम आणि शहीदांना खऱ्या अर्थाने आज श्रद्धांजली वाहिली.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.